और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आयुध निर्माणी अंबरनाथचा फुटबॉल संघ यंत्र इंडिया लिमिटेड अंतर्गत आयोजित आंतरकारखाना फुटबॉल स्पर्धेसाठी कलकत्ता येथील इच्छापूर येथे रवाना झालाय. ही स्पर्धा वीस ते बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आली असून विविध आयुध निर्माणी व यंत्र इंडिया लिमिटेडच्या कारखान्यांमधील संघ यात सहभागी होत आहेत. अंबरनाथ कारखान्यातील निवडलेल्या वीस खेळाडू व अधिकाऱ्यांची यादी अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली आहे. या यादीमध्ये प्रदीप वाय वेरकिया, लिंगम कमलाकर राव, सबसाई शंकर आर, सदरला तिरुमल राव, नायडू राकेश सी, फबेओन जे फर्नांडिस, शुक्ला मनीष, ओसी कोटेश्वर राव, श्रीकांत व्ही मुदलियार, मोहम्मद सलमान खान, प्रसन्ना देवडिगा, भगबट तुडू, वसुदेव मुर्मू, मोहम्मद एम एक्का अँटोनी, सुशील विजयकुमार जयस्वार, अश्विन आर रामटेके, दासी नरसिंगराव, दीपक व्ही जाधव, यादव लक्ष्मीकांत या विविध विभागात कार्यरत असलेल्या खेळाडूंचा समावेश आहे. या खेळाडूंनी रवाना होण्यापूर्वी ओएफए स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये कसून सराव केलाय. आयुध निर्माणी अंबरनाथच्या वतीने या संघाला शुभेच्छा देण्यात आल्या असून स्पर्धेत उत्तम यश मिळवण्यासाठी अपेक्षा व्यक्त केली जाते.
ये ओएफए टीम फुटबॉल टीम जा रही है एम एस एफ इच्छापुर खेलने के लिए, जहाँ पर आठ टीम खेलेंगी, पार्टिसिपेट करेंगे. उसमें ओएफए की टीम के लिए ई डी सर का धन्यवाद और स्पोर्ट्स ऑफिसर महेश बैरवा साहब और joint secretary Deepak Jagdale, football in charge हमारे कमलाकर राव और पूरा टीम बड़े जोश से प्रैक्टिस किए है पूरा महीना भर और अच्छे से आज शाम को ज्ञानेश्वरी ट्रेन से जा रहे हैं और टीम को गुड लक, अच्छे से खेले और जीत के ट्रॉफी लेके आए.
फोनवर बोलताय तुम्हाला.
ये टूर्नामेंट पहली बार होने जा रहा है वायल के अंतर्गत. वायल के अंदर अंतर्गत आठ टीमें आ रही हैं, उसमें से ओएफए एक टीम है. और पहले तो ऑल इंडिया होता था, जोनल जोन जोन खेला करते थे. इस बार पहला ऐसा इवेंट है कि एक ओएफए से पूरा पूरी टीम या सोलह अठारह बीस लोग जा रहे हैं तो पार्टिसिपेट करेंगे वहाँ पर. आशा करता हूँ कि जीत के आए सब.
नमस्कार, मी दुर्वास धुळे, जॉईंट सेक्रे माजी जॉईंट सेक्रेटरी, आयुध निर्माणी Ordinanace Factory. आज अ, आमच्या येथे जे फोटो सेशन आहे, आमची फुटबॉलची टीम वायलची हे अ, वीस बावीस वीस एकवीस बावीस रोजी होणाऱ्या इच्छापूर येथे खेळण्यासाठी जात आहेत. या सर्वांना आमच्या इ आमचे आदरणीय E D sir Shri अ, बीबीराव सर, आमचे सेक्रे स्पोर्ट्स सेक्रेटरी अ, महेशजी अ, बहिरवा सर आणि आमचे जॉईंट सेक्रेटरी अ, श्री दीपक दादूस जगदाळे आणि आमचे फुटबॉलचे इन्चार्ज माझे छोटे बंधू कमलाकर राव, अशा स सर्व या ठिकाणी आ- आ- जा जाणार आहेत इच्छापूरला खेळायला. या सर्वांना आमच्या साहेबांनी तर शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी एक कबड्डी इन्चार्ज किंवा एक सिनियर कबड्डीपटू म्हणून मी माझ्या सर्व बंधूंना शुभेच्छा देतो की ज्याप्रमाणे आपल्या बॉडी बिल्डिंग, वेटलिफ्टर या सर्वांनी मेडल्स मिळवले, तसंच यावेळेस आपल्या ऑर्डनन्स फॅक्टरीचा वायलमधून तुम्ही सर्वांनी गोल्ड मेडल मिळवून आपलं नाव उंचवाल आणि आपल्या फॅक्टरीचं नाव उंचवाल असं मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि छोट्यांना आशीर्वाद देतो की तुम्ही जिंकूनच या, हीच आपलं महत्त्वाचं आहे, जिंकणं महत्त्वाचं आहे आणि तुम्ही ते कराल अशी मी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.